माणुसकी अजून जिवंत आहे. अर्ध्या रात्री सुनसान रस्ता आणि बाईकने दिला दगा. रस्त्यावर उभं होतं कुटुंब. पुढे जे झालं ते पाहून तुम्ही चकित व्हाल. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. लष्कराच्या दोन जवानांनी मध्यरात्री पीडित कुटुंबाला मदत करून सर्वांची मने जिंकलेली आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की अर्ध्या रात्री एक कुटुंब सुनसान रस्त्यावर उभे आहे, ज्याची दुचाकी खराब झालेली आहे. लष्कराच्या दोन जवानांनी मध्यरात्री पीडित कुटुंबाला मदत करून सर्वांची मने जिंकलेली आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की अर्ध्या रात्री एक कुटुंब सुनसान रस्त्यावर उभे आहे, ज्याची दुचाकी खराब झालेली आहे. त्यांनी मदत घेण्याचा विचार केला तरी आजूबाजूला कोणीच नाही. तेवढ्यात दोन लष्करी जवान दुचाकीवर येऊन थांबतात. त्यानंतर बिघडलेली दुचाकी सुरू करण्याचा प्रयत्न करतात, मात्र दुचाकी सुरू होत नाही. अशा परिस्थितीत जवान मदत करतात, त्यांची दुचाकी त्या कुटुंबाला देतात. जवान त्यांना त्यांचा नंबर देतो, जेणेकरून गाडी तयार झाल्यावरती योग्य पत्त्यावर पाठवता येईल. हा काळजाला भिडणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की देशातील लोकांच्या मदतीसाठी लष्कराचे जवान नेहमीच तत्पर असतात. कुठलेही संकट आले तरी ते शक्य तिथे मदत करतात. त्यामुळे देशातील नागरिकांना त्यांचा सदैव अभिमान आहे आणि राहील. जवानांकडून करण्यात येत असलेल्या मदतीचे अनेक फोटो, व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. अशा परिस्थितीत आता आणखी एक व्हिडिओ समोर आलेला असून पुन्हा एकदा जवानांचे मन किती मोठं आहे हेच या निमित्ताने अनुभवायला मिळत आहे. त्या जवानांनी आपली गाडी त्यांना दिली, कुटुंबाला दिली. त्यानंतर त्यांची बिघडलेली गाडी त्यांच्यापाशी ठेवून घेतली आणि नंबर घेत त्यांनी पुन्हा कॉन्टॅक्ट करण्यास सांगितले. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.